शेतकरी बंधू भगिनींसाठी एक महत्त्वाची अपडेट आली आहे. शासनाने या योजनेत थेट रोख रक्कम देण्याची सुविधा सुरू केली आहे आणि आता त्यात वाढही झाली आहे. चला, या योजनेबद्दल सविस्तर जाणून घेऊया. या योजनेची सुरुवात जानेवारी 2023 पासून झाली. पूर्वी शेतकऱ्यांना धान्य मिळायचं, पण आता त्याऐवजी डायरेक्ट कॅश ट्रान्सफर होते, म्हणजे थेट तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतात. हे खूप सोयीचे आहे, कारण धान्य घेऊन जाण्याची कटकट नाही आणि पैसे कधीही वापरता येतात. शेतकरी बंधूंना हे माहितीच आहे की शेतात पैशांची गरज कधीही पडू शकते आणि या योजनेचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला फक्त एक साधा अर्ज भरावा लागतो, तोही तुमच्या जवळच्या तहसील कार्यालयात. या एपीएल केशरी रेशनकार्ड शेतकरी योजनेचा मुख्य उद्देश आहे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य देणे. राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याच्या कक्षेबाहेर असलेल्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळतो. हे 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांसाठी आहे, ज्यात छत्रपती संभाजीनगर विभागातील सर्व जिल्हे, अमरावती विभागातील आणि नागपूर, वर्धा जिल्हा येतो. जालना, नांदेड, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, हिंगोली, अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा, यवतमाळ आणि वर्धा हे जिल्हे यात समाविष्ट आहेत. जर तुम्ही शेतकरी असाल आणि तुमचं केशरी रेशनकार्ड असेल, तर तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात. सुरुवातीला जानेवारी 2023 पासून दरमहा 150 रुपये प्रति लाभार्थी मिळायचे, पण एप्रिल 2024 पासून ही रक्कम प्रति महिना 170 रुपयांपर्यंत वाढवली आहे, म्हणजेच वर्षाला 2040. हे बदल खूप महत्त्वाचे आहेत, कारण किमान आधारभूत किमतीत होणाऱ्या वाढीनुसार हे अपडेट केले जातात. शेतकऱ्यांना आता अधिक लवचिकता मिळते आणि आवश्यक वस्तू खरेदी करणे सोपे जाते. पैसे EMI सारखे छोटे छोटे खर्च भागवण्यासाठी देखील उपयुक्त ठरतात.